चांदवड येथील मर्चंट बँकेच्या भूमिपूजनासाठी उपस्थित राहिलेल्या सहकार मंत्री गुलाबराव पाटील यांनी चांदवड येथील स्वराज्य मित्र मंडळाच्या गणपतीच्या आरतीला उपस्थित राहिले. याप्रसंगी स्वराज्य मित्र मंडळाच्या वतीने सहकार मंत्री गुलाबराव पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गुलाबराव पाटील यांच्या हस्ते आरती करण्यात अध्यक्ष कुंदन कोकणे, निलेश जाधव, विशाल ललवानी, युवराज आहेर, निखिल राऊत, प्रदीप सोनवणे, मुकेश आहेर, विशाल जाधव, एस आचलिया, प्रथमेश बारगळ, तन्मय जाधव, कैलास शेळके, मंडळाचे सदस्य, त्याचबरोबर शिवसेना उपजिल्हा नेते नितीन दादा आहेर, सुनील डुंगरवाल, नगरसेवक जगन आबा राऊत, राजकुमार संकलेचा, शंभू खैरे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचलन मका व्यापारी कुणाल शेठ ठोंबरे यांनी केले. स्वराज्य मित्र मंडळातर्फे शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचा फोटो देऊन सहकार मंत्री गुलाबराव पाटील यांचा सत्कार केला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास जाधव, चांदवड.